नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे. इथं दर्गा आहे, दर्ग्याच्या समोरच मी उभा आहे आता. आणि इथं आता उरुसाला सुरुवात झाली आहे आजपासून. नेमक्या उरुसाचं काय महत्त्व आहे, कसा उरूस भरवला जातो, नेमकं कोणाकोणाला मान दिला जातो इथं, हे जे अ, श्रद्धास्थान आहे ते सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात. महाराष्ट्रातून नाहीतर अख्ख्या देशातून या ठिकाणी भाविक इथं येत असतात. आता या उरुसाला सुरुवात झालेली आहे आज. उस्मानाबाद धाराशिव शहरामधला इथं या दर्ग्याचा उरूस असतो आणि इथं फुल गर्दी असते. आता या उरुसाला नेमकं कसं नियोजन आहे, नेमकं काय आहे, इथं आपण थोडी माहिती जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
मी मशायक समियुद्दीन गुलाम सिद्दीक हे दर्ग्याचे वंशजमधून आहे मी.
हं, कुठल्या दर्ग्याचे?
हे हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाझी रहमतुल्लाह अलैह उस्मानाबाद ह्या दर्ग्याचं वंशजातून आहे.
हं, हं,
माझ्याबरोबर इथं सोबत मुजावर आहेत, फराश आहेत, अब्दार आहेत आणि दर्ग्याचे सज्जादे सय्यद रफीक अब्दुल्ला हुसेनी आहेत, हे माझ्यासोबत आहेत.
हं, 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 हं. बरं, आता हे उरूस आज सुरुवात होते, काय कसं कसं कसे कार्यक्रम काय काय असतात, त्याचं महत्त्व काय आणि कार्यक्रम काय काय असतात?
का आज तर चोवीस जानेवारीपासून उरूस सुरुवात होणार आहे. चोवीसपासून दोन फेब्रुवारीपर्यंत हे उरूस चालणार आहे. हे चार दिवस पहिलेच पूर्ण आज दर्ग्याचे जे मैदानावर जे दुकानं थाटलेत, दुकानांना ते जागा मोजून देत आहेत. झोके ते आलेले आहेत, त्यांची फिटिंग चालू आहे. त्यांना फिटिंग करण्यासाठी तीन चार दिवस लागतात, ते काम चालू आहे. दुसरं, कलेक्टर ऑफिसला बैठक झाली उरसासाठी. दरवर्षी जिल्हाधिकाऱ्याच्या इथं बैठक होती, मग तिथून उरसाच्या कामाचं सुरुवात होते.
बरं.
मग जिल्हाधिकारी सर्व ऑफिसच्या लोकांना बोलवून, नगरपालिका, एम एस सी बी आहे, एस टी महामंडळ आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, सर्व डिपार्टमेंटला बोलवून त्यांचे ज्यांचे कामं त्यांना वाटप करतात, ते ते आपल्या आपल्या परीने आपले काम करतात. आणि दुसरा, जिल्हाधिकारी जी आहेत ते मान आहेत त्यांना. जिल्हाधिकारी कुणीही असो त्या पदाला मान आहे इथं. हे उरूस जी आहे चोवीस तारखेला सुरू होणार आहे. पहिल्या चोवीस तारखेला पंखा आहे, ते पंख्याची मिरवणूक असते, ते ते पंखा होतो. मग त्याच्यानंतर पंचवीसला सेहरा आहे, ते सेहरा पंचवीसला होतो. सव्वीसला गुसुल पाणी आहे ते होतो. मग त्याच्यानंतर जे संदलची मिरवणूक मुख्य असते ते सत्तावीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेला जे मिरवणूक आहे त्या मिरवणुकीचं आणि पूर्ण उरुसाचं सुरुवातच छट्टीपासून होते. छट्टी झाल्यावर आमच्या इथं मानकरी आहे नायकवाडी, आरिफ नाईकवाडी म्हणून आमचं एक मानकरी आहे. ते मानकरी सर्व जी आमचे दर्ग्याचे जे मानकरी लोक आहेत त्या लोकांना पान बिळा देऊन, पहिले कसं आहे निमंत्रण द्यायचं म्हणले तर सातशे एकोणीसवं वर्ष आहे, तर पहिले पत्रिका ते काय नव्हते, तर त्या टायमाला तिथं पानबिळा देऊन ते सगळ्याला निमंत्रण देत होते. तर आमच्या दर्ग्याचे मानकरी आहेत ते नायकवडी आहे, भोई समाज आहे, कुंभार आहे, शिंपी आहे, धोबी आहे, दलित आहे, कुलकर्णी आहे, म पाटील आहे. हे सर्व समाजाला आमच्या इथं दर्ग्याचं मान आहे. हे आज आपण म्हणतो की सर्वधर्म समभाव हे सातशे एकोणीसशे वर्षापासून हे सर्व धर्मांना मान आहे आणि जे जे मानकरी आहेत त्यांना ते मानाचं ते आपलं आपलं काम करतात.
काय काय असतं तुमचं?
ते भोई समाज जे आहे पहिले ते नायकवाडी तर ते पानबिळा देतो, सगळ्यांना सूचना देतो. मग त्याच्यानंतर भोई समाज सत्तावीस तारखेला सकाळी उपवास धरून जी उपवास आपलं संदल घासण्याचं जे काम आहे दिवसभर ते सत्तावीस तारखेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास राहून ते संदल घासतात. भुई समाजाचा मान आहे ते. आणि ते संदल मग त्या अरब मस्जिदला घेऊन जातात, मुजावर घेऊन जातो. त्याच्यानंतर आहे ती शिंपीचं, तर ती जी आहे वर्क वर्काचं काम आहे. त्यांनी काय पहिले लाईट नव्हती, टेंबा होता, तर ते टेंबा घेऊन संदलबरोबर चालतो. आणि त्याच्यानंतर ते सजादेला सकाळी जे हे असते संदलमाली त्याला बी घेऊन येतो. ते ह्याचं काम झालं. कुंभार समाजाचं काम आहे की संदलसाठी जी मटका लागतो ते कुंभार समाज देतो. त्याच्यानंतर जी धोबी समाज आहे, जी दर्गा धुवली जाते, तर धोबी समाजाचे लोक पांढऱ्या चादरी घेऊन येऊन पूर्ण दर्गा त्यांनी सफाई करतात, पूर्ण पाणी काढतात आणि ते सुक सगळं वाळवून घेते, ते त्यांचं काम आहे. तर असे सगळ्या ज्या लोकांचे सगळ्या बालाबत बरवलं बतवलं बलुतेदारांना ते मान आहे, आज पण ते चालू आहे.
म्हणजे आज पण बारा बलुतेदाराला इथं मान दिला जातो. बलुतेदार आज पण. बरं
आणि कोणत्याही बाबतीत कुणीही हायगाई करत नाही, आपलं आपलं काम करतो, हे एक मुख्य आहे आणि त्यांना त्यांना मान दिला जातो.
बरं मग संदलच्या दिवशी संदलच्या दिवशी काय केलं?
सिंदलच्या दिवशी संदल इथून जे संदल घासलेला असतो तर हे मुजावर जी आहेत इथले ते पट्टेदार आहेत, जफर फतरू मुजावर हे जे आहेत हे अरब मस्जिदला संदल घेऊन येतात.
कुठून निघतं मानकरी?
तिथं मस्जिदमध्ये ठेवला जातो. तिथं जिल्हाधिकारी साहेबाला बंगल्यावरून घेऊन येतात. तिथं फात्याखानी होते आणि जिल्हाधिकारी साहेबाच्या डोक्यावर ती पहिले देऊन ते मान आहे ते म मस्जिदीमधून बाहेर गेटपर्यंत जिल्हाधिकारी घेऊन येतात. त्याच्यानंतर दर्ग्याचे जे मुख्य वंशज आहेत, सज्जादे सज्जादे आहेत, सय्यद सरफराज हुसेनी, अब्दुल्ला हुसेनी, सज्जादा नशीन हे घेतात. त्याच्यानंतर सय्यद इक्रामुल्ला हुसेनी घेतात. त्याच्यानंतर दर्ग्याचे जे मुजावर आहेत ते मुजावराच्या डोक्यावर दिला जातो आणि तिथून जी निघतो ते मुजावरच्या डोक्यावर देऊन तिथून दर्ग्यापर्यंत आल्यापर्यंत ते त्यांच्याकडेच राहतो. आणि दुसरा जे त्यात फराजचा जे मान आहे ते उदान घेऊन राहतो. ते उदान तिथं फात्या दिल्यापासून तर ते शेवट्यापर्यंत ते उदान घेऊन येतो, ते त्याचं हे काम करतो. तर हे आबदार समाजाचं आहे की दर्ग्यात जे सगळं संदल मिसळ करण्याचं काम, ते सगळं संदल देण्याचं काम ते आबदार करतात. तसं सगळ्यांना जी मान आहे ती आपल्या परीने आपले आपले कामं करतात.
अच्छा, मग संदल झाल्यानंतर का दुसऱ्या दिवशी काय असतं?
दुसऱ्या दिवशी जियारत असते,
किती तारखेला येते?
चिरागा असते, दिवे अठ्ठावीस तारखेला.
किती तारखेला? त्याचं काय विशेष आहे?
दिव्याचं असं आहे की हे जे आपल्याला दर्गा दिसते मागचे आणि जे वरचे जे कटघरे आहेत त्याच्यावरून नायकोडी समाजाचे जे लोक आहेत, एक दोन लोक आहेत, ते त्याच्यावर सात चक्कर मारतात. ते सात चक्कर मारून आल्यावर खाली आल्यावर कुलकर्णीकडून त्याचा मान त्याला हे दे दिलं जातं आहे, काय म्हणतात त्याला, त्याला फेटा बांधून त्याला शाल नारळ दिलं जातं आहे, त्याला सन्मान केला जातो.
सन्मान केला जातो. सन्मान केला जातो.
ते त्या टायमाला कुलकर्णीचं मान आहे ते. आणि ते कुलकर्णी आल्यावर कुलकर्णीचे यांनी सज्जादे त्यांना पानबिळा देतात. ती पानबिळा कुलकर्णीच्या हस्ते सगळ्यांना दिला जातो. हे संदलपर्यंत हे झालेलं आहे, म्हणजे चिरागेचं दिव्याचं झालं आहे. दिव्यानंतर दुसऱ्या दिवशी जे आहे, तिसऱ्या दिवशी एकोणतीस तारखेला सकाळी इथं कुराणखानी होते. कुराणखानी झाल्यावर जियारत होते. ते जियारत झाल्यावर सगळ्याला प्रसाद वाटप होतो आणि दर्ग्यातले कार्यक्रम संपतात. त्याच्यानंतर जे कार्यक्रम आहेत ते चिरागा दिवशी अठ्ठावीसला रात्री बी कव्वाली चालू असते इथं दर्ग्याच्या मैदानावर. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला बी कव्वाली असते. तीस तारखेला वाजबयान आहे, एकतीस तारखेला मुशायरा आहे.
ते त्याच्यानंतर कुस्ती ते सगळे शेवटी दोन तारखेपर्यंत ही कार्यक्रम चालतो.
अच्छा, आव्हान काय असेल तुमचं इथे येणाऱ्या अ, भाविकासाठी?
इथल्या येणाऱ्या म्हणा लोकांना मी विनंती करतो की सगळ्यांनी जसं पूर्ण गाव येतो इथं आमच्या इथं कोणत्याही समाजाचा एक घराचा बी माणूस जे घरात राहत नाही की दर्ग्याला येत नाही म्हणून सर्व समाजाचे सर्व लोक येतात. माझी विनंती यांना ही आहे की आपण येताना काळजीना या, सगळ्या व्यवस्थित लेकराबाळांना सोबत घेऊन या आणि आपल्या गळ्यातले जी मौल्यवान वस्तू आहेत जास्ती करून त्या आपल्या घरातच येऊन या आणि मोबाईल ते व्यवस्थित आपल्या आपल्या ह्याने सांभाळा आणि लहान बाळांना व्यवस्थित घेऊन या.
वयोवृद्ध वयोवृद्ध लोक
आणि इथं वयोवृद्ध लोकांसाठी बी इथं यावं, त्यांना आम्ही सहकार्य करू. दर्ग्यातले लोक बी त्यांना सहकार्य करतात, सगळे इथले लोक आहेत. आणि इथं एक लंगर चालतो तीन दिवस, जे शाकाहारी जेवण असतो सर्व लोकांसाठी ते मोफत असतो. आणि ते लंगर असं मोठा असतो की कित्येक लोक येऊन खाऊन जातात ते, त्याच्यात काहीही नाही, सर्व समाजासाठी सगळं असतं ते.
आणखीन काय आव्हान असेल?
अजून बघा आमच्या इथून आम्ही जास्ती करून की काय काय आम्हाला चांगले कामं करता येतात ते आम्ही करतो.
बघा, इथं आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये जिथं उरूस होणार आहे, या उरुसाची कशी तयारी असणार आहे, नेमकं हे जे हा जो मान आहे या दर्ग्याला सर्व जाती धर्माचे लोक इथे येतात, बारा बलुतेदार लोकांना इथं मान असतो, वेगवेगळे जे लोक आहेत ते इथं येऊन भक्ती करतात, त्यांना मान सन्मान दिला जातो, इथं चिरागाचा कार्यक्रम होतो. याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर नक्कीच आता तुम्हीसुद्धा उरुसामध्ये जर याल तर तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घ्यायची आणि वयोवृद्ध लोक असतील, लहान मुलं असतील यांची स्वतःची काळजी घ्यायची, मौल्यवान दागिने असतील, मोबाईल असतील तर हे स्वतः स्वतः आपण जपून ठेवायचे, जेणेकरून तुमची चोरी होणार नाही, नुकसान होणार नाही, याची काळजी घ्यायची आणि पोलीस प्रशासनाला तुम्ही सहकार्य करायचं आहे. मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.